सर्वाङ्गसुन्दर ऊर्ध्वेन्द्राति कण्ठे.
malshiras येथील न्यू स्टार गणेशोत्सव मंडळाच्या वतीनं आज सोमवारी सोळा सप्टेंबर रोजी सायंकाळी श्रीच्या आरतीचा मान malshirasमधील असंख्य महिलांना देण्याचा एक आगळावेगळा उपक्रम राबवून एक आदर्श निर्माण केला आहे. मंडळाचे हे आठवे वर्ष असून अनेक ठिकाणी गणेशोत्सवाच्या मंडळाच्या वतीनं देण्यात येणाऱ्या आरत्यांचा मान हा पुढारी, अधिकारी, प्रतिष्ठित व्यक्ती किंवा पदाधिकारी यांना दिला जातो. यास बगल देत या मंडळाने आजची आरती malshirasमधील अनेक महिलांच्या हस्ते करून एक वेगळेपणा दाखवून दिला आहे. आज मंडळाने खास महिलांसाठीच्या आरतीच्या कार्यक्रमाचं आयोजन केलं होतं. कार्यक्रमासाठी malshirasच्या प्रथम नागरिक नगराध्यक्षा ताई सचिन वावरे, नगरसेविका रेश्मा सुरेश टेळे, राणी अनिल देशमुख, रोहिणी थिटे, शीतल धाईंजे, नंदिनी पाटील, साधना साळुंके, वनिता दळवी, स्वाती थोरात, सोनाली जाधव, दीपाली थोरात, शुभांगी थोरात, ज्योती थोरात, दीप्ती जोशी, शेजल जोशी, अक्षदा भोसले, संगीता भोसले, सुहाना काजी, शैला थोरात, सई साळुंके, निकिता दळवी, रुपाली काशीद, वृंदा आष्टीकर, मोनिका आष्टीकर, प्रीती पंचवाघ, मेघा वाघमारे यांच्यासह अनेक महिला कार्यक्रमात सहभागी झाल्या होत्या. न्यू स्टार गणेश मंडळाच्या वतीने आज महाप्रसादाचं हे आयोजन करण्यात आलं होतं. अध्यक्ष गणेश काटे, उपाध्यक्ष औदुंबर खंडागळे, आधारस्तंभ बापू पाटील, राजाभाऊ तांबोळी, प्रीतम सोरटे, सलीम मनेरी, सोमा सुतार, सुनील साळुंके, शुकूर जाधव, आकाश थोरात, ऋषिकेश थोरात, रणजित थोरात, सुभाष जाधव, श्रीकांत थोरात, अण्णा थोरात, वैभव सुतार, संकेत टिंगरे, अनिल साळुंके इत्यादी सभासदांनी कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी विशेष परिश्रम घेतले. लाईव्ह महाराष्ट्र झोन न्यूजसाठी अनिल गिरीधर खंडागळे. लाईव्ह महाराष्ट्र झोन न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच आमच्या फेसबुक पेजलाही फॉलो करा.
या मंडळाने महिलांसाठी आरतीचा मान ठेवलेला होता. असा मान दिल्याबद्दल तुम्हा महिलांना काय वाटते?
खूप अभिमान वाटतो. न्यू स्टार मित्रमंडळाने हा गा- उपक्रम राबवलेला आहे, तो खूपच छान आहे आणि महिलांसाठी संधी खूप छान दिलेली आहे. जसं की आपण म्हणतो पन्नास टक्के आरक्षण महिलांना आहे, ते त्यांनी या उपक्रमातून दाखवून दिलेलंच आहे.
आम्हा सर्व महिला, सर्वसामान्यापासून अधिकारी असो किंवा नगराध्यक्ष असो, अशा सर्व महिलांना आम्हाला दरवर्षीच बोलवलं जातं. दरवर्षीप्रमाणे हा कार्यक्रम न्यू स्टार गणेशोत्सव मित्र मंडळांचा कार्यक्रम असतो. त्याबद्दल मी त्यांच्या मनापासून आभारी आहे आणि असंच त्यांनी कायमस्वरूपी ही प्रथा पुढे चालवावी आणि एक सर्वसामान्य महिलांपासून सर्वांना ही संधी मिळावी अशी मार्फत अपेक्षा ठेवते. त्याचबरोबर गणेशोत्सव मंडळामध्ये नेहमी पुरुष काम करत असतात, परंतु सण किंवा ह्याच्यासाठी मान हा महिलांना दिला जातो. ही गोष्ट खरंच आनंदाची बाब आहे.
अभिमान. हां,
मंडळाचे मी मनापासून आभारी आहे की त्यांनी प्रत्येक सामान्य महिलांना मान दिला.
बरं,
त्यांचे आभारी आहे.
ठीक. तुम्ही आज जी महिलांसाठी आरतीची जी संकल्पना तुमची होती, हा तुमच्या मनात कसे आलं याबद्दल?
माझा एकच हेतू, मी न्यू स्टार मित्रमंडळाचे सर्व कार्यकर्ते, सभासद आणि अ, साधनाताई वहिनी यांच्या संकल्पनेतून मी एक मला कल्पना सुचली की अरे, सरकारने आपल्याला पन्नास टक्के महिलांना आरक्षण दिले. एखादी अधिकारी असते, एखादा मंत्री असतो, एखादा हे असतो, त्या सगळ्यांना आरतीचा मान मिळतो. गोरगरीब महिलांना किंवा ही या सगळ्यांनाच हा मान मिळाला पाहिजे. माझ्याकडं कुठला भेदभाव नाही. मी गणेश उत्सव मंडळात आतापर्यंत सात आठ वर्ष झालं हे कार्यक्रम पूर्ण राबवतोय. आम्ही हे महिलांचा कार्यक्रम दोन वर्ष झालं राबवतोय. त्याला अशीच आम्हाला उत्स्फूर्त साथ मिळावी अशी मी बाप्पाचरणी प्रार्थना करतो की आमच्या मंडळाला असंच सगळ्यांनी असं प्रेम द्यावं. आमच्या मंडळाला म, भरपूर असं काय सगळ्यांनी असं साथ दिली तर आम्हाला प्रोत्साहन वाटतं, आम्हाला हुरूप येतो की काम करण्यासाठी. एवढीच इच्छा आहे मंडळाची आहे.
ओके, ठीक आहे.
नाही.